काय एक टेक्निशियन बस झाले.
टेक्निशियन सर सर संडे बंद, पण ते एक टेक्निशियन तीन पेशंट तेवढं नाही करू शकत.
संडे बंद असतं मग का?
इमर्जन्सी पेशंट जर बॅड झाला बॅड झाला
अरे मग वरती, अरे आपण जर नॉर्म जर बनवलंय आपण, नाही बॅड तर आयसीयू बाजूला. तुम्ही नाही विचार करा, बॅड झाला बॅड झाला की हे हे बेड का घेतले मी?
हो, पण ते नाही नाही.
बॅड झालं की स्ट्रेचरवर पण घ्यायचं ना, बेड ढकलायचा डायरेक्ट आयसीयू मध्ये. हा, हे कारण नाही. ठीक आहे. बाकी मेडिकल ऑफिसर आपला डीएमओ असतो, डीएमओला एक पत्र काढून टाका की बाकी काम असं डायलिसिसच्या लोकांना मदत करा म्हणून. अजून काय डायलिसिस मदत आपण डायलिसिस हे वापरतो. हे कृत्रिम जे काही आपले टॉक्सिक पदार्थ आहेत बॉडीमध्ये ते काढण्याचं काम करते मशीन. आत्ताच्या घडीला सध्या एखादी ट्रेंड पाहता किडनी फेलियर वगैरे जे केसेस वाढत आहेत आणि आपला जिल्हा खूप मोठा असल्यामुळे हे जे आपण करतो ते बऱ्याच ठिकाणी डायलिसिस संस्था प्रायव्हेट संस्था चालवतात किंवा चॅरिटेबल संस्था चालवतात, कमी पडत आहेत. त्या अनुसार आम्ही ठरवलं की आता दिवसभर डायलिसिस इकडे चालू करायचं, ॲटलिस्ट दोन सत्रामध्ये डायलिसिस चालू करायचं आहे. चार तास जवळपास एका डायलिसिसला लागतात, त्याच्यानंतर ते क्लिनिंग वगैरे आणि दुसरं अजून नंतरचं चार तास. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सिव्हिल हॉस्पिटलला तशा बघितल्या तर सोळा मशीन्स आहेत, ते I C यूमध्ये वगैरे पण ठेवल्या आहेत. आपण दहा मशीनचं वेगळं सेटअप केलं आहे आणि तो आपण दोन सत्रामध्ये चालू, जेणेकरून दिवसाला कमीत कमी आपण वीस पेशंटला डायलिसिस करू शकू. जे त्याच्यामुळे ठाणा जिल्हा हा जो वास्ट आहे, मेजॉरिटी भाग पेरिफेरीतनं लोक येतात, गरीब लोक येतात, खर्च करू शकत नाही, प्रायव्हेट हॉस्पिटलचा पैसा परवडत नाही, प्रायव्हेट डायलिसिसचा पैसा परवडत नाही. तर चॅरिटी हॉस्पिटल जरी असेल तर मिनिमल काही पैसे ते घेतात. आपण हे सगळ्या गोष्टी फ्री करतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त पेशंटला बेनिफिट व्हावं ह्या दृष्टीनेच नवीन सिव्हिल जरी टेम्पररी आपण तात्पुरत्या स्वरूपात स्वरूप शिफ्ट झालेलो आहे. नवीन सिव्हिल हॉस्पिटल आता तयार होतो आहे, त्याचंही लवकर आपण इनॉग्रेशन करण्याच्या प्रयत्नात आहोत. तर तोपर्यंत पेशंटना कुठलाही त्रास होऊ नये आणि ज्या लोकांचे काही सजेशन आहेत त्यानुसार आपण आता हे दोन शिफ्टमध्ये डायलिसिस चालू करतो आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्या लोकांनी याचा फायदा घ्यावा. आपण केअरिंग डॉक्टरची अवेलेबिलिटी, लॅब टेक्निशियन, बाकीच्या गोष्टी सगळ्या आपण इथे अवेलेबल आहे आणि या सगळ्या गोष्टी आपण टोटली फ्री करतो. त्या मॅक्झिमम लोकांना म्हणजे आवाहन करतो की याचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा. आणि हे मी पत्रकार लोकांना, T V media, print media असेल यांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही बातमी पोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोक याचा फायदा घेतील.